तर एक दोन तीन तीन भाग बॅगा भरलेल्या आहेत आणि ही आजी रेडी होऊन बसली आहे. आई पण रेडी झाली आहे आणि मी पण रेडी झालेलीच आहे. ही बॉटल आहे पाण्याची, आम्हाला तहान खूप लागते. ही आहे आईची पर्स आणि ही आहे माझी पर्स. मी म्हणलं होता आई आता अडकवायली आहे, आजी पण आता तिची पर्स अडकवणार आहे. फक्त आई आणि पप्पाच ही तीन बॅग घेणार आहेत, आम्ही फक्त मोकळे राहणार आहेत. तर चला बघूयात, मी तुम्हाला ब्लॉग दाखवते पुन्हा. आणि आईचं आता बघणं चालू आहे की चांगली दिसते का नाही. आई हाय कर. आईचा आता जरा वेगळाच मूड चालू आहे. काय मूड असते की माहीत नाही आईचा. आई कधीही विचारत असते वगैरे वगैरे. तर चला बघूयात.
माझ्या मोडला का नाही आईचा मिळते ना.
हां, जर आईचा रागडा मूड असला म्हणजे कोणासोबत भांडण वगैरे झालं असलं तर आई त्यांच्याबद्दल राग काढण्याबद्दल माझ्यावर राग करते, हो की नाही? बघा. तर आता आम्ही चाललेलो आहोत, आम्ही आता जाणार आहोत. माझा गेटअप सुद्धा बघू शकता तुम्ही, कसला भारी वाटत आहे, एकदम झन्नाट. आणि मी तर दाखवत आहे, ती बघा मीच आहे. आणि आता आम्ही निघालो. आता रात्रीचे वाजलेले आहे नऊ साडेतीन. तर आम्ही आता ट्रेनमध्ये पोचतो. ट्रेन अर्धा तास लेट असते आमची, म्हणून आम्हाला काही होत नाही लवकर जाणं. तर एक रिक्षा बुक केली, ती आपण निघल्यावर आम्ही आहोत चार जण, एक आजी आहे, एक मी. माझं तर तिकीट नसते, बाकीच्यांचं तर असते. आजीचं जरा हाफ आहे, माझं तर कॅन्सलच आहे. तर चला बघूयात काय काय दाखवू शकते. तर आम्ही जेजुरीला जाऊन पहिले आपण आम्ही झोपणार आहोत. आमचं सगळं नियोजन वगैरे ठरलेलं आहे. आणि ही ताई काय करत आहे की मला माहीत नाही आहे. आणि चला आज आजीकडे जाऊयात. आजी गेली आहे बाहेर बाथरूमला. तर आईचं नियोजन चालू आहे की कशी दिसते मी आणि कशी नाही दिसत. तर चला कंटिन्यू करा माझा ब्लॉग प्लीज, आणि like share <laughs> sorry like share subscribe आणि नक्की चॅनलला लाईक करा प्लीज, कृपया करते. तर चला बघूयात आपली हे ट्रिप कशी जाते. ही आमची ट्रिप आहे. अजून एक ट्रिप होती ज्याला मी पाठवले नाही. तर चला निघूयात, बाय. आता ही आजी आलेली आहे आणि म्हणत आहे की किती वेळ किती वेळ. तर चला बघूयात.
म्हणू
हाय.
चल.
पडलं असतं ना मी खाऊन पाणी पाहतो.
नाही ये चल ना आता चल. आहो तुम्ही कुठून?
हीच आहे का?
हा चल.
चांगले.
कोण
आधी पळ.
एकटेच होते हो त्यांनी असं आहे. आईला पकडा. आईला मी त्यासाठी बॅग दिली नाही. आई पळा. आईला मोकळं वाटत असेल. <laughs> नको. आम्ही निघालो जेजुरीला आणि आता साडे दहाची ट्रेन आहे आमची. आता ट्रेनने निघालो आहोत. तर बघू कसा होता प्रवास.
पप्पा थांबा की हो.
तर तुम्ही नक्की माझा ब्लॉग बघा.
आम्ही सगळ्यात पुढं
मी सुरुवातच केली नाही ब्लॉगची ट्रेनमध्ये आल्यावर, कारण का धावपळीच्या ह्याच्यातनं चालूच केलं नाही. हे ते हे ते सकाळपासून खूप धावपळ होते, कारण का प्रवासाचं बाजूलाच राहिलं, दुसरेच कुठाने भरपूर होते आज. ते काम मला दम लागायला, जाडी वाढली आहे त्यामुळे दम खूप लागला. हा
कुठं पुढे गेला का?
हो, त्यांनी पुढे गेले. आईताचे बाबा पुढे गेले, मी ना आईता चालत आहे. आणि आजी सगळ्यात पाठीमागे आहे आजी.
आणि आजी सगळ्यात लास्ट. नको रे.
तर अशा प्रकारे बघू आता कुठपर्यंत तुम्हाला दाखवता येईल. हे अंधार आहे, अंधारात काही दिसणार गेले ट्रेन. बघा चला.
कृपया लक्ष द्या. दानापूर वरून येणारी एक दोन एक पाच शून्य दानापूर पुणे एक्सप्रेस प्लॅटफॉर्म.
काय बुरुज ते असलं बुरुज आमच्या नंदाला आहे. नाही नाही, आमच्या घराला असलं बुरुज होतं की.
ही सगळं शनिवार वाडायचं.
हा.
वा.
गणपती बाप्पा मोरया.
हो, ते ते इथं काही तर बघणार बघण्यासारखं असं.
लाल महल इथंच आहे ना कुठे? लाल छत्रपतीचा लाल महल इथं माहिती आहे की?
कुठे?
आम्ही आलेलो आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला आणि सकाळचे साडेचार वाजलेले आहेत. रस्ता क्रॉस करतो. गणपती बाप्पा मोरया.
अगं चप्पल तर काढ.
हे तर काढू ना असं. अशा प्रकारे गणपती बाप्पांचं दर्शन साडेचार वाजता घेत आहोत.